नमस्कार मित्रांनो मित्रांनो सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारने तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या वितरणाला मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तेवीस जिल्ह्यांचा समावेश असून बाधित पिकासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार असल्याचं शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळालेली आहे, कोणत्या जिल्ह्यांना कमी मदत मिळालेली आहे, त्यासोबतच यामध्ये तेवीस जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून महसूल व वन विभागांतर्गत दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले पहा, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार इतक्या निधीची शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हा निधी डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये बऱ्याच अशा शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही फक्त सांगताय परंतु आमच्या खात्यामध्ये अजून पैसे आलेले नाहीत आणि जमा झालेले नाहीत. तर अशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आठवण करून देऊयात की ज्या शेतकऱ्यांचं नोंदणी कार्ड म्हणजे फार्मर I D जे आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट ही रक्कम जमा होणार आहे आणि ज्यांच्याकडे फार्मर I D नाही आहे त्या शेतकऱ्यांना मात्र ई के वाय सी करणे ही बंधनकारक असणार आहे. ई के वाय सी केल्यानंतरच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर यामध्ये पहा कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी हा देण्यात आलेला आहे, यामध्ये आपण सविस्तर पाहूया. तर हा निधी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये असणार आहे. तर या ठिकाणी पहा, नागपूर विभागातील नागपूर जिल्ह्यासाठी एकूण निधी हा अकरा कोटी तेवीस लाख सात हजार एवढा निधी असणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकोणसत्तर कोटी शेहेचाळीस लाख शहाऐंशी हजार एवढा निधी मिळणार आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यासाठी एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख अकरा हजार, त्यानंतर भंडारा जिल्ह्यासाठी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजार, गोंदिया जिल्ह्यासाठी तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजार, तर गडचिरोली जिल्ह्यासाठी दोन कोटी सदुसष्ट लाख चौपन्न हजार एवढा निधी हा नागपूर विभागासाठी जर पाहिलं तर नागपूर विभागातील या जिल्ह्यासाठी तीनशे चाळीस कोटी नव्वद लाख आठ हजार एवढा निधी हा मिळणार आहे. त्यानंतर अमरावती विभागासाठी अकोला जिल्ह्यासाठी एकशे बासष्ट कोटी पंच्याण्णव लाख चौतीस हजार, अमरावती जिल्ह्यासाठी तीनशे ऐंशी कोटी चार लाख एकावन्न हजार, तर यवतमाळ जिल्ह्यासाठी दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पंचेचाळीस हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर एकूण अमरावती विभागातील या तीन जिल्ह्यासाठी चारशे त्रेसष्ट कोटी आठ लाख तीस हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे.
त्यानंतर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजार, सोलापूर जिल्ह्यासाठी सातशे बहात्तर कोटी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पुणे जिल्ह्यासाठी तीनशे चौवेचाळीस कोटी दोन लाख सत्याऐंशी हजार, तर सांगली जिल्ह्यासाठी चौदा कोटी तेवीस लाख पाच हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर एकूण जर पाहिलं तर पुणे विभागासाठी नऊशे एक्कावन्न कोटी त्रेपन्न लाख सदोतीस हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिक विभागासाठी नाशिक जिल्ह्यासाठी यामध्ये पहा तीनशे सतरा कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजार, धुळे जिल्ह्यासाठी एक कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजार, नंदुरबार जिल्ह्यासाठी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार व जळगाव जिल्ह्यासाठी दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार व अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर नाशिक विभागातील एकूण जिल्ह्यासाठी जर का पाहिलं एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख नऊ हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर आठ कोटी सदोतीस लाख पासष्ट हजार, पालघर जिल्ह्यासाठी एकशे चौवेचाळीस कोटी दोन लाख सात हजार, रायगड जिल्ह्यासाठी पाच कोटी नऊ लाख नऊ हजार, रत्नागिरी जिल्ह्यासाठी तेरा लाख त्रेपन्न हजार व सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आठ लाख एकोणतीस हजार. तर कोकण विभागासाठी एकूण रक्कम जर पाहिली तर अठ्ठावीस कोटी दहा लाख त्रेसष्ट हजार एवढ्या निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि एकूण राज्यामध्ये या विभागासाठी जर का पाहिलं तर तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चौवेचाळीस एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे. सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चोपन्न एवढे बाधित हेक्टरमधील क्षेत्र आहे. आणि निधी जर पाहिला तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी हा या विभागातील जिल्ह्यांसाठी हा वितरित होणार आहे. तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी हा या विभागातील जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला असेल त्या शेतकऱ्यांना थेट रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे व ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D अजूनही काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना के वाय सी ही करावी लागणार आहे. तर लवकरात लवकर आपला फार्मर I D काढून घ्या. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.